नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत कुकरमध्ये झटपट तयार होणारी घेवड्याची भाजी कशी बनवायची ही recipe शेअर करत आहे. या भाजीला वालाची भाजी देखील बोलतात. तुम्हाला जर ही recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. भरपूरदा प्रश्न पडलेला असतो, टिफिनला कोणती भाजी बनवायची. ही भाजी कढईमध्ये बनवल्यानंतर लवकर शिजत नाही, त्यामुळे अशा भाज्या कुकरमध्ये झटपट तयार होतात. तर ही भाजी कुकरमध्ये नक्की बनवून पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल ॲड करायचं. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करायचे. तेलामध्ये जिरे फ्राय झाल्यानंतर 2 कांदे मीडियम साईजचे मी चिरून घेतलेले आहेत. हा बारीक चिरलेला कांदा आहे. गरम झालेल्या तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करून तो मिक्स करून घ्यायचा. तेलामध्ये कांदा लवकर परतून होण्यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं. अशा प्रकारे कांदा तळताना त्यामध्ये मीठ ॲड केल्यानंतर तो लवकर परतला जातो. आता हे मीठ मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता ॲड करायचा. कढीपत्ता ॲड केल्यानंतर कढीपत्ता आणि कांदा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करायची. कांद्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट ॲड केल्यानंतर आलं लसूण पेस्ट चांगली तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायची. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये परतून झाल्यानंतर यामध्ये 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले टमाटर ॲड करायचे. तेलामध्ये टमाटर परतून झाल्यानंतर आता यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊया. 1 चमचा मिरची पावडर ॲड करायची, ही कलरची मिरची पावडर आहे. त्यानंतर 1 चमचा तिखट मिरची पावडर ॲड करायची. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा घरचा कुटलेला मसाला ॲड करायचा. अर्धा चमचा हळद टाकायची. हळद ॲड केल्यानंतर यामध्ये 1 चमचा धना पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला ॲड करायचा. हे सर्व मसाले ॲड केल्यानंतर आता हे मसाले चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. मसाले चांगले मिक्स होईपर्यंत तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. मसाले चांगले तेलामध्ये फ्राय होण्यासाठी यामध्ये अर्धी वाटी पाणी ॲड करायचं. पाणी मिक्स करून यावर झाकण ठेवून मसाले परतून घ्यायचे. अशा प्रकारे मसाल्यामध्ये थोडं पाणी टाकून झाकण ठेवून मसाले फ्राय केल्यानंतर त्याला चांगलं तेल सुटतं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता या मसाल्यामध्ये धुवून घेतलेला घेवडा ॲड करायचा. वजनाच्या प्रमाणामध्ये 250 ग्रॅम हा घेवडा आहे. घेवडा मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला भाजीची जितकी थिकनेस हवी तितकं पाणी ॲड करायचं. इथे मी 2 वाट्या पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर गार्निश करायची. कोथिंबीर गार्निश केल्यानंतर भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची. आता कुकरचं झाकण लावून मी कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे. 2 शिट्ट्यामध्ये घेवड्याची भाजी परफेक्ट शिजते. अशा प्रकारे कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या 2 शिट्ट्या करून कुकर थंड झालेला आहे. एकदा भाजी चेक करूया शिजलेली आहे की नाही. अशा प्रकारे 2 शिट्ट्यामध्ये घेवडा परफेक्ट शिजलेला आहे. भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही recipe करून पहा. तयार झालेली भाजी सर्व करून घेऊया. अशा प्रकारे तयार केलेली घेवड्याची भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा चपातीबरोबर किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.